त्याचं कारण काय आहे? तर manavatawadi samajseva sanghatana जी आहे की जे असं काम करते, अनाथ मुलं आणि ज्यांना गरज आहे अशा गरजवंतांना मदत करते. तर या संघटनेचे आमचे कार्यतत्पर सचिव अशोक जाधव, तुम्ही ओळखता ना त्यांना? येतात ना तुमच्याकडं? तर त्यांच्या वडिलांचं आज शताब्दी वर्ष आहे, शंभर वर्ष त्यांच्या त्यांना पूर्ण झालेत, परंतु ते दुर्दैवानं हयात नाही. पण गेलं वर्षभर manavatawadi samajseva sanghatana त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि सौजन्यानं, जाधव कुटुंबियांच्या सौजन्यानं विविध उपक्रम राबवते.
मधातून त्यांचा video घेऊन गेला.
परवा शालेय साहित्याचं वाटप केलं, एका मुलीला त्यांनी दत्तक घेतलं, अशा बऱ्याच उपक्रम त्यांनी ह्या वर्षभरात राबवलेले आहेत. आणि अशी आई वडिलांची आठवण जपणं आणि त्याला उजाळा देणं हा एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. आपण आई वडिलांची हयात असताना नेहमीच आज्ञा पाळली पाहिजे, त्यांना सन्मान दिला पाहिजे, परंतु ते आता होत नाही. आई वडिलांची आज्ञा पाळणं, त्यांचा सन्मान करणं, त्यांना नमस्कार करणं ह्या गोष्टी फार आवश्यक आहेत. कारण या पृथ्वीवरती, या धर्तीवरती आपणाला त्यांनी आणलेलं आहे आणि त्याची पूर्ण जाणीव या जाधव कुटुंबियांना असल्यामुळं जाधव कुटुंबियामार्फत हा सोहळा आज आयोजित केलेला आहे. खरं तर असं हे ऋण प्रत्येकानं मनात ठेवायचं आणि जिथे शक्य आहे तिथं त्याचे परतफेड करायची असते. आता हे लक्षात घ्या, तुम्हाला साहित्याचं वाटपही करणार आहेत ते, परंतु तुम्ही एक एक संदेश लिहून घ्या, एक लक्षात घ्या की आपल्याला आपल्या आई वडिलांसाठी प्रेम ठेवायचं, त्यांचा सन्मान ठेवायचा आणि त्यांचा आदर राखायचा. आज जाधव साहेबांचे वडील हयात नाहीत, पण त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी हा कार्यक्रम आयोजित करून एक आपल्यासमोर धडा त्यांनी शिकवलेला आहे, आपल्याला एक त्यांनी आपल्याला उदाहरण घालून दिलेलं आहे. तर मी या सर्व कार्यक्रमाप्रित्यर्थ जाधव कुटुंबियांना खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. त्यांची ही समाजसेवेची जी काही धारणा आहे ती उत्तरोत्तर वाढत जावं अशी मी त्यांची अपेक्षा करतो. आणि मानवतावादी संघटनेचे आमचे सगळे पदाधिकारी, उपाध्यक्ष, सर्व आजीव सदस्य इथं उपस्थित आहेत, त्यांनाही मी या कार्यक्रमाचा वेळ काढल्यामुळं धन्यवाद देतो. आणि आपणालाही भूक लागलेली आहे, त्यामुळे माझं मी अध्यक्ष भाषण आटोपतो, इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.